नमस्कार, मी सुरेश गवळी, धारूर शहरातील नागरिक या नात्याने आपल्याशी संवाद करत आहे. आपला देश स्वतंत्र झाला त्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. पंच्याहत्तर वर्षामध्ये या शहरानं काय मिळवलं आहे यासाठी प्रत्येक नागरिकासोबत मी संवाद केला, वैयक्तिक संवाद केला आणि त्या संवादातून असं मला दिसून आलं की या शहरामध्ये रस्ता, नाली, पाणी आणि स्वच्छता या सर्व समस्या खूप मोठ्या प्रमाणात आहेत. या समस्याचं निराकरण झालेलं नाही. आजपर्यंत जे कोणी या शहरामध्ये सत्तेत होते त्यांनी या समस्याकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेलं आहे. या समस्या कमी होण्याऐवजी दिवसेंदिवस वाढत आहेत. याचाच अर्थ असा होतो की मागील पंच्याहत्तर वर्षामध्ये ज्या परिस्थितीत आपण होतो त्याच परिस्थितीत आज देखील आहोत. या परिस्थितीला कोण जबाबदार आहे याविषयी चर्चा न करता, संवाद न करता या शहरातील गंभीर स्वरूपाची जी समस्या आहे, पाण्याची समस्या, ती समस्या न्यायालयीन प्रक्रियेत, प्रशासकीय प्रक्रियेत अडकून ठेवलेली आहे. ती सोडवण्यासाठी मी आज संकल्प करत आहे आणि ही योजना पूर्ण करण्याची जबाबदारी मी माझ्या खांद्यावर घेत आहे. परंतु हे कार्य मोठं आहे. या कार्यामध्ये अडवाअडवी आहे. या कार्यामध्ये मोठी माणसं आडवी येणार आहेत. त्यामुळे धारूर शहरातील नागरिक या नात्यानं मला आपल्या सर्वांच्या साथीची गौर गरज आहे, पाठिंब्याची गरज आहे आणि आपला पाठिंबा माझ्या पाठीमागे आहे असं मी गृहीत करून पुढे जात आहे. या योजनेवर काम करत आहे. आपण सर्वांनी माझ्यासोबत यावं, मला यामध्ये साथ द्यावी असं आवाहन मी आपल्या सर्वांना करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. खूप खूप धन्यवाद.